श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ अष्टकाचा अर्थ. स्वामी, मी फारच पापी दीन आहे, तुमच्या चरणाशी आले माझ्या उद्धारासाठी. या जगात माझा उद्धार करणारा तुमच्याशिवाय कोणी सुद्धा नाही. हे समर्था, तुझ्याशिवाय मी कोणाला प्रार्थना करू? पहिल्या चार ओळींचा थोडक्यात अर्थ. स्वामींसमोर भक्त त्याचे दोष पूर्णपणे कबूल करतो. पुढच्या चार ओळी सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. अर्थ, माझ्या जीवनात आई नाही, वडील नाही, नातेवाईक नाही. माझा सखा, खरा मित्र, नातलग स्वामी तूच आहेस. माझ्या निराधार अवस्थेला तूच आधार आहेस. म्हणून स्वामी, तुझ्याशिवाय प्रार्थना कोणाला करावी? पुढच्या चार ओळींचा थोडक्यात अर्थ. स्वामी भक्तासाठी कुटुंब, मित्र, आधार सर्व काही आहे. पुढच्या चार ओळी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. अर्थ, स्वामी, माझ्याकडे कला नाही, विद्या नाही, शास्त्र नाही, माझ्याकडे ज्ञानही नाही, वैराग्यही नाही. मी तुझं लेकरू आहे, पण माझ्यात अजूनही अहंकार आहे. अशा माझ्या अवस्थेत तुझ्याशिवाय माझा उद्धार कोण करेल? या चार ओळींचा थोडक्यात अर्थ. स्वामींना भक्त सांगतो, माझ्यात कोणताही गुण नाही, तरी सुद्धा तूच माझा आधार आहेस.